सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त एक रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात चौदा शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल दहा हजार प्लस समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
महादंड नायक भगवान वीर एकलव्य यांची शिवरात्री रोजी होत असलेली जयंती पास्ते या गावी मोठ्या उत्साहात पार पडली. संपूर्ण महाराष्ट्रभर ही जयंती साजरी होत असताना पास्ते गावामध्ये एकतेची अशी ही जयंती पार पडली. स्वराज्य संस्थापक श्री शिवराय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब तसेच पोलीस विभागात कर्तव्यात असलेले स्वर्गीय मिथुन अशोक पवार यांच्या प्रतिमेस अभिवादन करून ही एकतेचे सर्व समाजांना सामावून घेत वीर एकलव्य जयंती पास्ते गावामध्ये पार पडली. संपूर्ण महाराष्ट्राला एकतेचा व बंधुभावाचा संदेश देणारी ही जयंती होती. या जयंतीसाठी भाजपचे जयंतबाबू आव्हाड तसेच समस्त गावकरी, नोकरदार, पास्तेकर यांचे अमूल्य असे सहकार्य लाभले. कार्यक्रम प्रसंगी सरपंच शरद आव्हाड, रामा आव्हाड, नवनाथ घुगे, माधव आव्हाड, शिवाजी केशव घुगे, प्रकाश आव्हाड, गोपाळ आव्हाड, कादर काजी, पोलीस पाटील योगेश घुगे, भगवान आव्हाड, भीमराव भालेराव, आकाश भगत, चंदू आव्हाड, वसंत आव्हाड, शंकर कोंडाजी आव्हाड, सागर उगले, महेश दशरथ काकड, राजू अशोक पवार, गणेश घुगे, बापू गांगुर्डे, रतन माळी, ज्ञानेश्वर जाधव, सोमा पवार, किरण माळी, गणपत माळी, छगन माळी, रघुनाथ जाधव, रंगनाथ जाधव, संजय माळी, राजू माळी, ज्ञानेश्वर माळी, रमेश माळी, भगवान माळी, शंकर हांडे, गोरख हांडे, सागर कापडी, छगन माळी, ज्ञानेश्वर माळी, त्र्यंबक माळी, गंगाराम जाधव, रामा पवार, संजय माळी, ज्ञानेश्वर आव्हाड, संतोष आव्हाड, शिवाजी आव्हाड, संजय आव्हाड, नाना कोंडाजी आव्हाड, दीपक आव्हाड, संतोष आव्हाड, शंकर माळी, श्रवण माळी श्रद्धांजली उपस्थित होते. आदींसह मान्यवर उपस्थित होते. बाळू पवार, गोटीराम जाधव, बबलू गांगुर्डे, बाळा बर्डे, नयन माळी, रामा पवार, प्रशांत माळी, सार्थक माळी, राहुल माळी, करण जाधव, शुभम जाधव, अजय माळी, कार्तिक गोधडे, विजय माळी, अजिंक्य माळी, प्रतीक माळी, गौरव जाधव इत्यादींनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
बोलायचं. आज पंधरा फेब्रुवारी भगवान एकलव्य जयंती, तसेच आज महाशिवरात्री. या महाशिवरात्रीच्या तसेच भगवान एकलव्य जयंतीच्या सर्व ग्रामस्थांना, आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमच्या गावामध्ये अतिशय उत्साहात असा एकलव्य जयंती साजरी होत आहे. मी सर्व आदिवासी बांधवांना माझ्या वतीने आणि गावाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
आता मी महाशिवरात्रीच्या सर्व ग्रामस्थांना तसेच भगवान विक एकलव्य वीर जयंतीच्या सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. दरवर्षी आमच्या पास्ते गावामध्ये वीर एकलव्य यांची जयंती उत्सवात साजरी होते. खऱ्या अर्थाने आज आम्हाला आठवण येते तर आमचे मित्र मिथुन पवार यांचं असं एक वर्षापूर्वी दुःखद निधन झालं. मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना वीर एकलव्य जयंती तसेच महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
सर्वांना भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीच्या निमित्तानं व महाशिवरात्रीच्या प पवित्र अशा दिवशी मी सर्वांना शुभेच्छा देतो व विशेषतः बाळू पवार व त्यांच्या मित्रपरिवाराचं विशेष अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी इथं राबवलेला आहे. सर्वांना एकत्रितरित्या सर्व गावकऱ्यांना एकत्रित घेऊन अतिशय उत्कृष्ट असं नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो.
आज महाशिवरात्री आणि भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व गाव ग्रामस्थ आणि सर्व लहान थोर मंडळी एकत्र आले. हे सगळं एकत्र करण्याचं कारण बाळू पवार यांनी हे सर्व एकत्र घडून आणले आहे. सर्वांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आता काय सांगू, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा कार्यक्रमासाठी, एकलव्य एकलव्य कार्यक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा.